नमस्कार मंडळी, आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. पहा, तर फिरायला जायचं आहे बाहेर, पण बाहेर फिरायला जाऊन तरी काय भेटणार आहे, कारण एवढा छान निसर्ग आपल्या शेतामध्येच आहे. पहा, अशी मागे तुम्हाला दिसत असेल हिरवळ वगैरे, कापूस वगैरे, अशी वेगवेगळी पिके दरवर्षी असतात आणि सुंदर असा निसर्ग आपल्या शेतातही आहे. आणि हे जीवन जगत असताना काहीतरी काल्पनिक गोष्टीचा विचार करून उगाचच पळत राहणं ही गोष्ट थोडीशी मला कुठंतरी खटकते बरं का. रिलॅक्स जीवन जगावं वाटतंय. सगळं काही आहे ना, जे आहे त्यामध्येच समाधानकारकरित्या राहायचं. आणि आणखी काय हवंय आपल्याला, जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत शांततेत जगायचं, रिलॅक्स माइंड ठेवायचं. आता कुठंतरी फिरायला जायचं एकांताच्या ठिकाणी आणि तिथं शांत बसायचं. तर तिथं शांत बसण्यापेक्षा इथं शेतात येऊन देखील रिलॅक्स होऊ शकतो आपण. मेंदू शांत ठेवायचा. आणि कसा ठेवायचा, कारण जे हे बाकीच्या टेन्शनचा काही विचार नाही घ्यायचा, हे येतच असतात. मनुष्य जीवन म्हटल्यावर संकट येणारच आणि एवढी तेवढी नाही. आता सगळं रिलॅक्स झालं आहे आपलं जवळपास. ठीक आहे, नोकरी नाही लागली काही अडचण नाही, पण नोकरी लागली नाही तर मुलाबाळांसाठी वेळ देता आला. चाळीस वर्ष निघून गेलेत, पण ठीक आहे, आता समाधानकारक वाटतंय, शांततेचा अनुभव येतोय. आणि हा थोडंसं अर्थार्जनासाठी एक सोर्स म्हणून ऑप्शन ट्रेडिंगकडे पाहिलं होतं आणि कोणतंही एज्युकेशन न घेता, कोणतंही शिक्षण न घेता ऑप्शन ट्रेडिंग चालू केलं आणि दीड लाखांचा लॉस आतापर्यंत केला आहे. आणि हा लॉस करत असताना, अनुभवातून शिकत असताना हळूहळू कसं आपल्याला यातून बाहेर निघता येईल किंवा आपला जो लॉस आहे तो कव्हर करता येईल याविषयी माहिती होत चालली आहे. स्वानुभवातून ते मी शिकत चाललो आहे. आणि ठीक आहे, काय करायचं काय नाही करायचं हे माइंडमध्ये क्लिअर झालं आहे. आणि रोज थोडे पैसे जरी आले तरी लॉस आपला कव्हर होईल. आणि एक पाचशे सहाशे किंवा हजार रुपयापर्यंत जर रोजची कमाई जर झाली तर काही अडचण नाही ऑप्शन ट्रेडिंग करायला ना, बरोबर. पण हां, खूप सेफ राहून ऑप्शन ट्रेडिंग करावी लागते बरं का. तर असं आहे आपलं, पाहूया काय होतंय. तर माझं असं आहे, या डिसेंबरपर्यंत जर थोडेफार पैसे कमाई झाली तरच आपण ऑप्शन ट्रेडिंग चालू ठेवणार आहे, नाहीतर जानेवारी दोन हजार सव्वीसपासून आपलं ऑप्शन ट्रेडिंग आपण बंद करणार आहोत. आणि काही अवघड नाही आहे, काही ऑप्शन ट्रेडिंग सोडलं तरी फार अवघड होईल असं काही नाही. आपली शेती आहे, शेतीतून पोटापुरतं तर नक्कीच निघेल. हा, फार जास्त नाही भेटणार पण पोटापुरतं नक्कीच निघेल. रिलॅक्स जगायचं. तर हे पहा, ज्यावेळेस मेमध्ये पाऊस झाला त्यावेळेस त्या पावसामध्येच दोरीच्या साहाय्याने लावलेला हा कापूस आहे पहा. आणि जवळपास बऱ्याचशा कायऱ्या त्याच्या परिपक्व झालेल्या आहेत. फुटेल तो, पण आता वातावरण काय करतंय ते सांगता येत नाही. पाऊस जर आला तर त्या कायऱ्या आहेत त्या सडून जातील. आणि ही पहा, ही नंतर लावलेली कपाशी, आणि ही देखील आता सध्या वाढू राहिली. अगोदर खूप बारीक होती, ठीक आहे, वाढती. पातं वगैरे चांगलं दिसतंय पहा. पण आता हे सगळं पातं कामात आलं पाहिजे, पोचलं पाहिजे, त्याचं बोंड तयार झालं पाहिजे. पाहूया, काही थोडीशी फवारणी वगैरे करून ही बोंड टिकून धरण्याचा प्रयत्न करता येतो का. हे आपलं साधारण पत्र्याचं घर कधी चेंज होईल, स्लॅबचं घर कधी होईल, वाटते थोडीशी चिंता, पण होईल हळूहळू. आणि पत्र्याचं घर सोडून स्लॅबचं घर बांधावं, त्या घरामध्ये राहावं, हे एवढ्यासाठीच वाटतंय की उन्हाळ्यामध्ये खूप ऊन लागतं आणि थंडीमध्ये खूप थंडी वाजते. आणि मग या त्रासापासून स्लॅबच्या घरामध्ये थोडासा विसावा भेटेल, शांती भेटेल, आणि त्यासाठी स्लॅबचं घर हवंय. चला, अजून दूध घालायला जायचं आहे. आज शनिवार आहे, मुलं शाळेत सोडलेली आहेत. दूध घालायला जायचं, दूध घालायचं आणि मुलं घेऊन यायचे. त्यानंतर हा जो कापूस आहे पहा, हा थोडासा छोटाला आहे, इकडं देखील आहे. पातं पुष्कळ आहे, पण आता हे पातं बोंडांमध्ये रूपांतरित करायचं आणि ही पाते न गळणे, पातेगळ होऊ नये यासाठी आपल्याला काहीतरी उपाय करायचा आहे. थोडंसं खतांचे घटक फवारणीद्वारे द्यायचे आहेत आणि मला वाटतं ते बोंड टिकवण्यासाठी कॅल्शियम कार्बोनेट असा काहीतरी घटक आहे, तो भेटतो का ते पाहायचा आहे. चला तर गावात जातोय आता मी. तर मंडळी, हा पहा सुरुवातीचा कापूस वेचत असताना ही बोंडाळी अशी आढळून आली पहा. अजून तर कापूस फुटायचा आहे आणि अगोदरच बोंडाळी सापडून राहिली आता. मंडळी, तर आज असं वातावरण आहे पहा, ढगाळ ढगाळ, हवा वगैरे चालू आहे, छान वाटतंय वैयक्तिक आपल्याला, पण ह्या पिकांसाठी वातावरण चांगलं नाही. आणि मंडळी, आता या कपाशीमध्ये एक अर्धा जे बोंड आहे फुटलेलं ते वेचण्यासाठी मी आलेलो आहे. तर मला असं आढळलं की बोंडअळीचं प्रमाण खूप जास्त आहे पहा, आणि बऱ्याचशा कैऱ्या ज्या आहेत, म्हणजे कापसाची बोंड जी आहेत तिला असे होल पडलेले आहेत. आणि ते बोंड जर आपण फोडून जर पाहिलं तर त्यामध्ये किडलेल्या अवस्थेत कापूस दिसतो. तर असं आहे यावर्षी.
तर असं आहे यावर्षी. आणि केस विस्कटलेत. ओके ओके, काही हरकत नाही. हो, आमची माती आमची माणसं. अरे मंडळी, या आपल्या शेतातच सर्व काही आहे. परमेश्वरही इथंच आहे, विठ्ठलही इथंच आहे आणि आपलं पंढरपूरही देखील इथंच आहे असं वाटतंय बरं का मला. आणि बाहेरच्या जगात खूप निसर्गरम्य वातावरण असतं, तसं आपल्या शेतातही आहे. थोडंफार कमी जास्त उन्नीस वीस होत असतं, पण वातावरण एकदम मस्त आहे.
तर हे पहा मंडळी, अशा प्रकारची बोंड झालेली आहे. आणि हे पहा मंडळी, हे काळं बोंड फोडल्यानंतर देखील असा कुजलेला कापूस निघतोय पहा, की जो काहीच कामात येत नाही. आणि हे पहा, बोंडअळीचा प्रादुर्भाव असा झालेला आहे. अशा प्रकारे ही बोंडअळी कापूस पिकाचे नुकसान करते.